असं म्हणतात की माणूस जन्माला आल्यानंतर दोन ते तीन वर्षात चालायला शिकतो, मात्र चाळीस वर्षाचा झाला तरी त्याला बोलायला शिकता येत नाही. खरं आहे ते. बोलायला शिकणं ही एक कला आहे. कुठं, कधी, केव्हा, कसं बोलायचं हे ज्यानं त्यानं ठरवायचं असतं. अनावश्यक बोलणं माणसाला घातक असतं आणि अनावश्यक बोलणारी माणसंच पुढे मूर्ख ठरतात. म्हणून आवश्यक तिथंच बोलायला आपण शिकणं गरजेचं आहे, अन्यथा अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. रामराम मंडळी, आपण ऐकत आहात AUDIO SPIRIT हा कार्यक्रम. या कार्यक्रमात आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या संवादाचा विषय आहे आवश्यक तेथेच बोला. मंडळी, आपण एखाद्या ठिकाणी गेलो की नको असलेली गोष्ट आपण बोलायला लागतो. खरं तर त्याच्या पाठीमागचा भाव अगदी साधा असतो. या अलम दुनियेत फक्त मलाच सर्व माहीत आहे असा त्या पाठीमागचा भाव असतो. आपलं दुखणं, आपलं दुःख, आपलं वेदना इतरांना आपण सांगत बसतो. माणसं वैतागतात. अरे, ज्यांच्याकडे इतकं दुःख आहे त्यांच्याकडं पुन्हा त्याच गोष्टी सांगणं त्यांना आवडेल का सांगा बरं? नाही आवडणार. अनेक वेळा असंच घडतं. आपण काय बोलावं काय बोलू नये हे कधी समजतच नाही आणि आपण बोलत बोलत बोलतच राहतो. या बोलण्यामुळं अनेक गोष्टी घडतात. जसं तुम्ही असं बोलायला लागला की लोक आपोआपच बाजूला व्हायला लागतात, कारण याचा ऐकण्यात आता काही अर्थ नाही असं वाटायला लागतं. एक जुनी गोष्ट सांगतो. गुरुकुल पद्धतीमध्ये घडलेली प्रत्यक्ष घटना आहे. त्या गुरुकुलमध्ये एक विद्यार्थी होता, खूप बडबडायचा, सतत सतत बडबडायचा. इतका बडबडायचा की त्याच्या सहकाऱ्यांना त्याचा त्रास येऊन गेलेला. त्याला शिकवणारे गुरुजी असते त्यांनाही त्याचा त्रास झालेला. सतत बडबडत राहणार. आपल्याला जसं जगाचं सगळ्या ज्ञान आहे असा त्याचा इरादा होता. सगळ्यांनी मुख्य गुरुजींच्याकडे तक्रार केली. मग गुरुजींनी त्याला बोलवून घेतलं.
ते म्हणाले, तुझ्याबद्दल तक्रार आहे, तू नको तितके बोलत राहतोस. तो म्हणाला, होय बरोबर आहे, मी बोलत राहतो, पण हा दोष कसा काढून टाकायचा? तेव्हा त्या गुरुनी त्याला एक सल्ला दिला. तो सल्ला मला फार महत्त्वाचा वाटतो. त्यांनी सांगितलं, दोन गोष्टी लक्षात ठेव. जिथं गरज असेल तिथेच बोल. जेव्हा गरज भासेल ना तेव्हाच बोलण्याचा प्रयत्न कर. समोरच्यानं प्रश्न विचारला की त्याचं जेवढं आवश्यक गरजेपुरतंच उत्तर दे. आणि जिथं गरज नाही ना तिथे बिलकुल बोलू नकोस. नाहीतर तू बोललास तर बोलून मूर्ख होण्यापेक्षा न बोलून शहाणं झालेलं बरं. पहिला मुद्दा त्या मुलाला समजला. तो म्हणाला, किती दिवसात मला जमेल हे? गुरुजी म्हणाले, अरे किती दिवसात नाही, याला महिने वर्ष लागतील या गोष्टीला, कारण एवढी सोपी साधी गोष्ट नाही आहे. आणि दुसरी गोष्ट काय करायची, तुझ्याकडे जे काही आहे ना ते इतरांना सांगण्याचा प्रयत्न अजिबात करू नकोस, कारण तुझ्याकडे जे आहे ते दुसऱ्यांच्याकडे पण आहे, त्यामुळे त्यांना सांगण्याचा प्रयत्न कधीही करू नकोस. असं जर केलंस तर कदाचित तुझं जे आत्ताचा जो स्वभाव आहे तो बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंडळी, आपण हे गुरुजींचे दोन वचनं पाळूया आणि आवश्यक तेथेच बोलण्याचा प्रयत्न करूया, तरच आपण इतरांना आनंद देऊ शकेन, आपण आनंदी होऊ शकू. भेटूया तर मग पुढच्या मंगळवारी याच वेळेला याच ठिकाणी. तोवर धन्यवाद.